राज्य शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित तंबाखूचा साठा बेकायदेशीरित्या शेतामध्ये बाळगल्या प्रकरणी आरोपी नामे दिगंबर बाळासाहेब कोळी या आरोपीतला सोलापूर येथील सत्र न्यायाधीश श्री जे जे मोहिते साहेब यांनी जामीनवर मुक्त करण्याचे आदेश पारित केलेले आहेत यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की बारा डिसेंबर दोन रोजी मोहोळ पोलिसांना त्या ठिकाणी मोहोळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मौजी सौंदाने तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथील समाधान भीमराव दहीवडे यांच्या शेतामध्ये आरोपी दिगंबर बाळासाहेब कोळी यांनी महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधी तंबाखूचा साठा बाळगल्याची माहिती मिळाल्यानंतर मोहोळ पोलिसांनी त्या ठिकाणी छापा मारून आरोपीला सह त्या ठिकाणी पकडलं होतं सदर घटनेची माहिती मोहोळ पोलिसांनी अन्न सुरक्षा अधिकारी श्री अशोक यमनाप्पा इलागेर यांना कळवल्यानंतर अन्न सुरक्षा अधिकारी यांनी मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्या ठिकाणी जप्त जब, केलेल्या मुद्देमालाची खातर जमा करून ते पाहणी केली असता तो महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखूचा साठा असल्याची त्यांची खात्री झाल्यानंतर त्यांनी आरोपीने बेकायदेशीरित्या एक लाख चाळीस हजार रुपयाचा साठा बेकायदेशीरित्या शेतामध्ये बाळगल्याच्या प्रकरणी मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली होती त्याप्रमाणे दिगंबर बाळासाहेब कोळी यांच्या विरुद्ध मोळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर आठशे ब्याण्णव अब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे पंचाहत्तर एकशे तेवीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती व त्यानंतर त्यांची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी झाली होती त्यानंतर आरोपींच्या वतीने मी सोलापूर येथील सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयामध्ये जामीनचा सा अर्ज सादर केला होता सदर जामीन अर्जाचा युक्तिवाद करत असताना पोलिसांनी एकशे तेवीस जे नवीन भारतीय न्याय संहिता यांच्या अंतर्गत जे कलम लावलेला आहे ते लागूच होत नाही जे जुनं तीनशे अठ्ठावीस कलम होत या आरोपीने कोणालाही सदरची तंबाखू खाण्यासाठी दिलेली नाही किंवा आरोपीकडून तंबाखू घेऊन कोणीही सेवन केलेलं नाही आणि त्याने कुणालाही खाण्यास दिलं नसल्यामुळे कुणालाही ऑफर केलं नसल्यामुळे कुणालाही वीज बाधा झालेली नाहीये त्यामुळे प्रथमदर्शनी एकशे तेवीस कलम लागूच होत नाही आणि यामध्ये कायद्यामध्ये उच्च न्यायालयाच्या मत सर्वोच्च न्यायालयाच्या मतामध्ये पण मतमतांतर आहे सदरचं प्रकरण अद्याप सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे त्यामुळे अशा खाटल्यामध्ये जाणीवपूर्वक इतर कलमे जामीनपात्र असल्यामुळे केवळ आरोपीला जामीनवर मुक्त होऊ नये म्हणून त्यांना जाणीवपूर्वक तांत्रिकदृष्ट्या कलम एकशे तेवीस हे लावण्यात आलेलं ला आहे जे मुळात लागूच होत नाही आणि त्यामुळे आरोपीला खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवला असल्याचा युक्तिवाद के आम्ही केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील सत्र न्यायाधीश जे जे मोहिते साहेब यांनी आरोपी दिगंबर बाळासाहेब कोळी वय अडतीस वर्ष राहणार मुक्कामपोस संधाने तालुकामुळे जिल्हा सोलापूर याची वैयक्तिक जामीन बंदपत्रावर रक्कम रुपये पन्नास हजारच्या जामीन कदव्यावर तसेच मोळ पोलीस स्टेशनला हजेरी देण्याच्या आटीवर जामीन मंजूर केलेला आहे